पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या चार वर्षाच्या प्रशासकीय राजवटीनंतर पिंपरी चिंचवड सभागृहाचे कामकाज आज सहा फेब्रुवारी सकाळी अकरा वाजता सुरू झालं. या सभागृहात पीठासीन अधिकारी दीपक तावरे सरांनी महापौर, उपमहापौर, विरोधी पक्षनेते आणि सत्तारूढ पक्षांची निवड केली. महापौर पदासाठी एकमेव रवी लांडगे यांचा अर्ज दाखल होता. त्यामुळं त्या अर्ज दाखल केल्यानंतर त्या अर्जाला विरोधी म्हणून पंधरा मिनिटाचा अवधी देण्यात आला होता. पंधरा मिनिटाच्या अवधीनंतर कुणीही अर्जाला विरोध केला नाही, त्यामुळं रवी लांडगे यांचा बिनविरोध महापौरपदी निवड करण्यात आली. त्यानंतर उपमहापौरपदी भाजपकडून शर्मिला बाबर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून वैशाली काळभोर या दोघांचे अर्ज प्राप्त होते. त्यानंतर पीठासीन अधिकारी दीपक तावरे सरा यांनी पंधरा मिनिटाचा अर्ज मागे घेण्यासाठी अवधी दिला होता. त्यामध्ये राष्ट्रवादीच्या काँग्रेस पक्षाच्या वैशाली काळभोर यांनी आपला अर्ज मागे घेत पुढची कारवाई केली. त्यानंतर पीठासीन अधिकारी यांनी भाजपच्या शर्मिला बाबर यांची उपमहापौरपदी निवड करण्यात आली. त्यानंतर विरोधी पक्षनेतेपदी राष्ट्रवादीचे भाऊसाहेब भोईर यांची निवड करण्यात आली आणि भाजपचे सत्तारूढ पक्षनेतेपदी प्रशांत शितोळे यांची निवड करण्यात आली. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष तथा नगरसेवक शत्रुघ्न बापू काटे यांनी सभागृहाचे त कामकाज वीस फेब्रुवारीपर्यंत तहकूब करण्याची विनंती केली. त्याला अनुमोदन म्हणून राजू मिसाळ यांनी अनुमोदन दिले. तसेच दिवंगत अजितदादा पवार यांना सभागृहात श्रद्धांजली सर्व पक्षाच्या वतीने देण्यात आली. त्यामुळं रवी लांडगे यांनी सभागृहात वीस फेब्रुवारीपर्यंत सभागृहाचे कामकाज तहकूब केले. कॅमेरामन वैभव साळुंकेसह Ganesh Shinde, news twenty four Maharashtra, Pimpri Chinchwad.